नमस्कार मित्रांनो, आपण लावलेल्या झेंडूच्या प्लॉटला आज लागवडीपासून सत्तेचाळीस दिवस झालेत. सत्तेचाळीस दिवसानंतर तुम्ही झेंडूचा प्लॉट बघू शकता. प्रत्येक रोपावरती फुलकळी पकडले आणि काही रोपांवरती फुलं देखील आलेत. आपण एकूण पाच गुंठ्यामध्ये झेंडूची लागवड केलेली आहे आणि तेही मल्चिंग पेपर न वापरता. म्हणजे एक आपला उद्देशच होता की कमी खर्चामध्ये जास्त उत्पन्न घेणे. तसंच आपण या यासाठी सेंद्रिय खताचा वापर केला आहे. त्यानंतरला एन पी के पंधरा पंधरा दिलं आहे. त्यानंतर फवारणी आपण केले मोनोक्रोटोपास आणि फिनाले प्लस दमन प्लस याची एकदाच फवारणी केले. त्यान त्यानंतर तुम्ही फुटवा देखील पाहू शकता. प्रत्येक झेंडूच्या रोपाला वीस पंचवीस फुटवे आलेत आणि फुलकळी फुलकळी देखील चांगली पकडले. आता साधारण पाच ते दहा एका रोपावरती फुलकळी आहे. हे अजून गणपतीपर्यंत वीस पंचवीस पर पर्यंत वाढत जाईल. त्यानंतर तुम्ही पाहू शकता की आपण जे फुलं आलेत या फुलांचा आकार देखील मोठा आहे. त्यानंतरला त्या फुलांवरती जी शाईन लागते ती शाईन देखील चांगली आलेली आहे. फुलांचा वजन वाढण्यासाठी जी प्रोसेस असते त्यांची काळजी घ्यावी लागते आणि क्वालिटी जी क्वालिटी असते फुलांची टिकण्याची ती देखील आम्ही मेंटेन करतो आहे. तुम्ही बघू शकता की प्रत्येक या साईडला पिवळा ज्या झेंडूचा फुले आहेत ते साधारण आता दहा दहा एक दिवसामध्ये पूर्ण प्लॉट तयार होईल. आणि आपल्या गोकुळाष्टमीच्या दिवशी आम्हाला ऐंशी किलोची ऑर्डर आहे फुलांची, त्यासाठी आमचा प्रयत्न.